श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण 42 छातीचे कटोरी ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचे हे अतिशय सविस्तर आणि सावकाश पाहणार आहोत. अगदी जर कोणी नवीन असेल, पहिल्यांदा ब्लाऊज कट करत असेल तर त्यांना देखील एकदा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजून जाईल अशा प्रकारे आपण कटिंग पाहणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तर हा ब्लाऊज पीस आपण असा डबल फोल्ड करून घेतलेला आहे. काटावर काट येईल अशा प्रकारे आपण घडी टाकलेली आहे आणि ह्या साईडला सुट्टे पदर आहेत, तर माझ्याकडच्या साईडला बंद घडी आहे. तर आता आपण कटिंगला सुरुवात करूया. तसेच व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका आणि तुम्हाला जर काही गोष्टी नाही लक्षात आल्या तर मला कमेंट करा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर जे बंद घडी आहे, ज्या साईडला आपण घडी टाकलेली आहे त्या साईडहून आपल्याला उंचीचे माप टाकायचं आहे. ब्लाऊजची उंची आपल्या 15 इंच आहे, त्यामध्ये आपण मार्जिनसाठी 1 इंच एक्स्ट्रा घेतो, म्हणजे एकूण आपण 16 इंचावर उंचीचे माप टाकणार आहोत. तर शोल्डर पाहता इथे किती घ्यायचं, तर शोल्डर हे नेहमी आपल्याला पाठीमागच्या गळ्यानुसार घ्यायचं असतं, कारण गळे डीप असतील तर शोल्डर तुमचा लहान येतो आणि गळे जर तुमचे बोटनेकमध्ये असतील, कमी असतील गळे, तर तुमचा शोल्डर हा मोठा येतो. तर मी ते 5.25 इंच शोल्डर घेणार आहे, कारण आपला पाठीमागील गळा हा 9.5 इंच आहे, त्यामुळे ते 5.25 इंच शोल्डर घेतलेला आहे. तसेच मुंडा आपण 5.75 इंच घेणार आहे, म्हणजे जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त, कारण आपला डीप गळा आहे. इथं देखील आपण 5.25 इंच अंतर आहे का ते पाहून घेऊया आणि नंतर आपण ही मुंड्याची लाईन आखून घ्यायची आहे. तरी मुंड्याची लाईन आखून घेतली. आता आपली छाती आहे 42 इंच, तर 42चा चौथा भाग करायचा आहे आपल्याला. तर 42चा चौथा भाग हा 10.5 इंच होतो, तर 10.5 इंचावर एक पॉईंट घेऊया. तर हा 10.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेणार आहोत. तर हे 1.5 इंच आपण मार्जिन घेतला आणि इथे देखील ही लाईन आखून घ्यायची आहे. तर आता कंबर किती आहे पाहूया. तर कंबर आहे 36 इंच, तर 36चा चौथा भाग हा 9 इंच होतो, तर इथे आपण 9 इंचावर एक पॉईंट देऊया. आणि पाठीमागील जो डाच असतो आपल्याला आणि जे आपले पाठीतले डाच असतात त्यासाठी आपण 1 इंच घेणार आहोत आणि मार्जिनचे आपण 1.5 इंच घ्यायचं आहे. ही देखील लाईन आखून घेतली आणि ही फिटिंगची आणि ही मार्जिनची दोन्हीही लाईन आपण आखून घेतल्या. गळा रुंदी बघा, पाठीमागच्या गळ्यानुसार आपण गळा रुंदी घ्यायची आहे. तर गळा रुंदी इथे 2.25 इंच घ्यायचं आहे, कारण 9.5 इंच आपला गळा आहे. जर गळा छोटा असता तर इथे आपण 2.5 इंच, गळा जर इथे 8 इंच किंवा 7.5 इंच असता तर आपण 2.5 इंच गळा रुंदी घेतली असती, किंवा तेच जर गळा तुमचा पाठीमागील 11 किंवा 12 असता तर आपण इथे 2 इंच देखील घेतला असतं. त्यामुळे आता आपला गळा 9.5 इंच आहे, तर आपण इथे 2.25 इंच घेणार आहोत.
तर पुढचा गळा, तर आपल्या ब्लाऊजचा पुढील गळा हा 5.5 इंच आहे. तर मार्जिनसाठी त्यामध्ये 1 इंच घेऊन आपण 6.5 इंचावर मार्किंग करणार आहोत. तर हे 5.5, त्यामध्ये मार्जिनचा 1 इंच म्हणजे एकूण 6.5 इंचावर आपण पॉईंट दिला. तसेच वरच्या साईडला जितकी आपण गळा रुंदी घेतलेली आहे तितकीच गळा रुंदी आपल्याला इथे खालच्या साईडला घ्यायची आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आणि हा बॉक्स देखील आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपण 1.5 इंचावर एक पॉईंट दिला, तसा स्टेप खालती ओढायचा आहे आणि 1 इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे या दोन्हींच्यामध्ये आपलं अर्धा इंचाचं अंतर राहील. आणि हे जी आपली मुंड्याची लाईन आहे ह्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर ह्या सेंटर काढून घेतला आणि सेंटरपासून आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर मुंड्याचा आकार देताना जी आपली छातीची लाईन आहे ह्याच्या खालच्या साईडला अर्धा इंच येईल अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार घेणार आहोत. पहा, हा झाला आपल्या पाठीमागील मुंड्याचा आकार. तर पुढील मुंड्याचा आकार देखील आपल्याला असाच घ्यायचा आहे. हे पहा, इथूनच घ्यायचा आहे, थोडासा असा बाहेरून घ्यायचा आहे, खूप नाही, अगदी थोडासा. जर तुमच्या ब्लाऊजला सुन्या वगैरे येत असतील तर अगदी थोडासा पाव इंचापेक्षा देखील कमी, म्हणजे एक सूत इतका आपण बाहेरून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार काढून घ्यायचा आहे. आता आपण क्रॉसपट्टीचं माप घेऊया. तर क्रॉसपट्टी किती आहे या ब्लाऊजला पहा. क्रॉसपट्टी ही 3.5 इंच आहे. तर 3.5 इंचावर एक पॉईंट दिला ह्या साईडला आणि ह्या साईडला आपण 2.5 इंचावर, ह्या साईडला आपण 3 इंचावर पॉईंट देणार आहोत. म्हणजे जितकं ह्या साईडला घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपण ह्या साईडला घेणार आहोत. आणि ही तिरकी लाईन अशी आखून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीवरती आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. तर कटोरी आपली 6.75 इंच आहे. 6.75 इंचावर असा पॉईंट दिला. तर कटोरीचं माप कसं काढायचं हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता की कटोरीचं माप जुन्या ब्लाऊजवरून कसं घ्यायचं किंवा जर तुमच्याकडे ब्लाऊज नसेल तर चार्टवरून माप कसं काढायचं, यासाठी मी कटोरी चार्ट देखील दिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर इथून जो खालचा मुंडा आहे तिथून तिथे आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि आतल्या साईडला असं तिरकं 2.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, इथून इथं 2.5 इंचावर एक पॉईंट दिला. आता हा 2.5 इंचाचा पॉईंट आणि हा जो गळ्यासाठी आपण 5.5 इंचावर मार्किंग केलं होतं, म्हणजे नंतर आपण त्यामध्ये 1 इंच मार्जिन मिसळलं, पण त्याआधी जे 5.5 इंचाचं मार्किंग केलेलं होतं तो पॉईंट, 2.5 इंचाचा पॉईंट आणि हा कटोरीचा पॉईंट, हे तिन्ही पॉईंट जोडून आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर हा आता आपला कटोरीचा आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे.
ते कट करून झालेलं आहे. आता आपण बाही कट करून घेऊया. तर आपण जी ब्लाऊज पीसाची अशी डबल घडी टाकलेली होती त्यामध्ये आपल्याला असे आणखीन एक घडी टाकून चोबल घडी करायची आहे आणि नंतर आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. ह्या साईडला आणि ह्या साईडला सुट्टे पदर आलेले आहेत आणि ह्या साईडला आपली बंद घडी आलेली आहे. तर ह्याच्यावरती आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर आपल्या ब्लाऊजची बाही ही 5 इंच आहे, हे पहा. तर इथून आपल्याला वरच्या साईडला माप टाकायचं आहे. तर आता आपण इथे हे 5 इंच आणि त्यामध्ये मार्जिनसाठी अर्धा इंच असं एकूण 5.5 इंचावर माप टाकणार आहोत. आणि ही लाईन देखील आपल्याला अशी आखून घ्यायची आहे. आणि इथे आपल्याला 2 इंचावर एक पॉईंट द्यायचा. हा 2 इंचावर एक पॉईंट दिला आणि आता आपल्याला बाही रुंदी काढायची आहे. तर बाही रुंदी कशी काढायची पहा. तर हे आपण आता मार्किंग केलेला भाग आहे, जो आता आपण मार्किंग केलेला भाग आहे तो घ्यायचा आणि जिथे आपण छातीच्या चौथ्या भागाचा पॉईंट दिलेला आहे तिथून ते शोल्डरपर्यंत गोलसर टेप फिरवत किती अंतर येते हे पाहून घ्यायचं आहे. तर पहा हे 10 इंच येते. तर आपली बाही रुंदी ही 10 इंच आहे. ब्लाऊजची बाही रुंदी 10 इंच आहे. इथे आपला ब्लाऊज पीस कमी पडत आहे, त्यामुळे हे जोड देण्यासाठी मी ते एक्स्ट्रा कपडा ठेवून घेतलेला आहे. तर 10 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे असं. तर असा 10 इंचावर एक पॉईंट दिला आणि ही 10 इंचाची लाईन अशी आखून घ्यायची. ही लाईन अशी आखून घेतली. तर आता आपल्याला घ्यायचं आहे कॅप हाईट. तर कॅप हाईट कशी घ्यायची पहा. तर तुम्ही छातीचा 12वा भाग करून देखील कॅप हाईट घेऊ शकता. म्हणजे ह्या ब्लाऊजची छाती जर 42 आहे तर त्याचा 12वा भाग करायचा आहे आणि इथून इथे ते अंतर घ्यायचं आहे. किंवा तसं जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुमची जितकी बाही आहे त्याचं निम्म करून इथं घ्यायचं आहे. तर हे 5 इंच आहे तर आपल्याला मार्जिनसोबत निम्म करायचं आहे. हे असा टेप फोल्ड करायचा आहे, म्हणजे एकूण आपलं 2.75 इंच कॅप हाईट येणार आहे. तर इथे आपण कॅप हाईटचं माप टाकून घेऊया. तर हे 2.75 इंचावर आपण कॅप हाईट टाकलेली आहे आणि इथून त्या 2 इंचापासून 2 इंचाचे जे आपण माप टाकले तिथून त्या कॅप हाईटपर्यंत आपल्याला असा गोलसर आकार काढत तिरकी लाईन आखायची आहे. पण अगदी सरळ थेट तिरकी लाईन आखायची नाही, थोडासा आकार फुगीर येईल अशा प्रकारे आपल्याला लाईन अशी आखून घ्यायची.
हे तर अशा प्रकारे आपण लाईन आखून घेतली आणि इथून इथं आपल्याला मार्जिनसाठी 1.5 इंच घ्यायचं. तर हे आपण 1.5 इंच घेतले. तर आता आपण बाहेर रुंदी पाहूया. तर आपण दंडघेर पाहूया. तर दंडघेर हा 7 इंच आहे. तर 7 इंचावर एक पॉईंट दिला, त्यामध्ये मार्जिनसाठी आपण 1.5 इंच घेणार आहोत. तर ते 1.5 इंचावर एक पॉईंट दिला आणि कॅप हाईटपासून ही देखील लाईन आपण अशी आखून घ्यायची. हिचा जो पुढचा भाग असतो तो देखील इथे कसा कट करायचा आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे जिथे कॅप हाईट आलेली आहे तिथून इथे जे 2 इंचाचं पॉईंट आहे तिथपर्यंत किती अंतर आहे ते पाहायचं आहे आणि त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर हे 8 इंच आलेलं आहे. तर 8चं निम्म आपण 4 इंच घेऊ शकतो, पण तुम्ही असा टेप फोल्ड करून घेतला तरीही काही हरकत नाही. तर हे सेंटर इथं आलेलं आहे. तर सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे. तर हे अर्धा इंचावर आपण एक पॉईंट दिला आणि आपल्याला असा आकार काढायचा आणि इथून पुढं आपल्याला ही लाईन अशी सरळच घ्यायची आहे. फक्त आकार आपल्याला इथून घ्यायचा आहे, तिथून पुढे आपल्याला सरळ लाईन आखायची. तर आता आपल्याला हे अशा प्रकारे बाही कट करून घ्यायची आहे. तर मी हा जोड आता कट करणार नाही, नंतर कट करून घेणार आहे. तुम्हाला फक्त समजण्यासाठी मी जोड ठेवलेला होता. जोडसाठी छोटे छोटे तुकडे देखील बास होतात. यामध्ये आपली क्रॉसपट्टी निघते, त्यामुळे मी हा कपडा कट करणार नाही. तर पहा, हे पुढचा भाग देखील आपण कट करून घेऊया आणि नंतर आपण याला जोड देऊ आणि ते असे कात्रीने कट मारून घ्यायचे. तर हे पहा, आपण आता कट करून घेतलेला भाग आहे आणि हा आपला शिल्लकचा ब्लाऊज पीस आहे. तर हा भाग मी ह्याच्यावरती अशा प्रकारे पलटी करून ठेवणार आहे. अगदी व्यवस्थित कुठेही जोड वगैरे येऊ नये अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. तर हा ठेवून घेतल्यानंतर आपल्याला इथे फक्त हे पहा, मी अशा प्रकारे करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे मुंड्याच्या ठिकाणी अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि इथे तुम्हाला अशी पूर्ण लाईन आखून घ्यायची आहे साईडला आणि इथे थोडंशी लाईन आखून घ्या आणि शोल्डरच्या ठिकाणी पूर्ण लाईन आखून घ्यायची. तर इतकी आपण अशी लाईन आखून घेतलेली आहे. शोल्डरच्या ठिकाणी अशी लाईन आखून घेतलेली आहे आणि इथे थोडी लाईन आखलेली आहे. अशा प्रकारे लाईन आखून घेतल्यानंतर हातानेच थोडी ह्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे तुम्हाला साईड पीस जसा आहे तसा मिळेल. तर साईड पीस उठलेला आहे, थोडा आपण डार्क करून घेऊया. तर हा साईड पीस आपण कट करून घेऊया.
तर आता आपला हा साईड पीस तयार आहे. आता आपण कटोरी काढून घेऊया. तर हा आपला इतका कपडा शिल्लक राहिलेला आहे. तर ही आहे आपली कटोरी. तर ही देखील आपल्याला अशी ह्या कपड्यावरती पलटी करायची आहे. तर अशी पलटी केल्यानंतर ज्या साईडला आपली बंद घडी आहे, हे पहा, जी कटोरीची या साईडला बंद घडी आहे त्या साईडला आपल्याला अशी एक लाईन आखून घ्यायची आहे आणि याला देखील आपल्याला हाताने फक्त प्रेस करायचं आहे. इथे देखील आपला कटोरीचा आकार जसा तसा उठलेला आहे. तुम्हाला मी थोडं डार्क करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे पहा, हा असा प्रकार आपला कटोरीचा आकार निघलेला आहे. तर आता आपण पलटीशन कटोरी देखील वाढवून घेऊया. तर कटोरी वाढवताना पहा, ह्या साईडला आपण 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि इथे अशी लाईन आखून घेणार आहोत आणि ह्या साईडला देखील आपण 1.25 इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि अशी लाईन आखून घेणार आहोत. आणि ह्या दोन्हींच्या आणि ह्या 1.25 इंचापासून ह्या 1.25 इंचापर्यंत जितकं अंतर येतं त्याचं आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर इथे आलेला आहे आपला सेंटर. तर सेंटरपासून खालच्या साईडला आपल्याला 1.5 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 1.5 इंचावर पॉईंट दिला आणि इथून असं आपल्याला तिरकी लाईन आखायची. तिरकी लाईन आखून झाल्यानंतर इथून इकडं आपल्याला अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला हा कटोरीचा आकार काढून घ्यायचा आणि ह्या साईडला 0.25 इंचावर एक पॉईंट द्यायचा. इंचावर एक पॉईंट दिला आणि ही तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. कटोरीचा आकार काढून झालेला आहे. तर हा जो मधला डाच आहे ते तुम्ही इथे सुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही ब्लाऊज शिवताना देखील देऊ शकता. तर तो कशा प्रकारे द्यायचा हे माझं ब्लाऊज स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवले आहे. तर तो डाच कशा प्रकारे द्यायचा हे ब्लाऊज स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तररित्या सांगितलेला आहे. तर आता आपण ही कटोरी कट करून घेऊया. तर ही कटोरी देखील आपली कट करून झालेली आहे. तर आपली क्रॉस पट्टी राहिलेली आहे. पण आधी जो बाही कट करताना तुकडा घेतलेला होता कापडाचा, ज्याच्यावर आपण ही मापे टाकलेली होती त्याच्यावरती आपण क्रॉस पट्टीचे माप टाकणार. तर हे डबल कपडा आहे, तर दोन्ही साईडची क्रॉस पट्टी यामध्ये निघणार आहे. पट्टी ही आपली 3.5 इंच होती, तर इथे आपण 4 इंचावर पॉईंट देणार आहोत. तर ही बरोबर 4 इंचाचीच आपली क्रॉस पट्टी राहिलेली आहे, फक्त थोडंसं कापड एक्स्ट्रा आहे. तर खालच्या साईडला इथे आपण अर्धा इंच कमी म्हणजे 3.5 इंचावर पॉईंट देणार आहोत आणि अशी लाईन आखून घ्यायची.
तिरकी लाईन आखून घेतली. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर ही आता आपली क्रॉसपट्टी कट करून झालेली आहे. हा जो भाग आपण सुरुवातीला मापे टाकलेली होती हा आता आपला पाठीचा भाग असणार आहे, कारण आपण साईड पीस, कटोरी आणि क्रॉसपट्टी काढलेली आहे, तर तो पुढच्या भागासाठी आणि हा ह्याच्यावरती फक्त आपण मापे टाकलेली होती, पण हा भाग आपण पाठीमागच्या भागासाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी आपण पाठीमागील गळ्याचे इथे माप टाकून घेऊया. तर गळा रुंदी आपण 2.25 इंच घेतली होती, 2.25 इंचावर असा पॉईंट देऊया. पाठीमागील गळा आपला 9.5 इंच आहे, तर मार्जिनसाठी अर्धा इंच आपण जास्त घेणार आहोत, म्हणजे एकूण आपण 10 इंचावर पॉईंट द्यायचा. हा आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता इथून पुढे आपल्याला 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या कोपऱ्यातून आतल्या साईडला आपल्याला 1 इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. 1 इंचावर पॉईंट दिला आणि इथून आपल्याला असा गळ्याचा आकार काढून घ्यायचा आहे. त्या प्रकारे आपण गळ्याचा आकार काढून घेणार आहोत. हे आता आपण कट करून घेणार आहोत. तर हा आपला पाठीचा भाग, ही आपली कटोरी आणि हे आपलं साईड पीस, ही आपली क्रॉस पट्टी, ही आपली क्रॉस पट्टी आणि ही आहे आपली बाही. तर बाहीसाठी जो जोड लागणार होता त्यासाठी हे इतकं कापड आपला शिल्लक राहिलेला आहे. यामध्ये तुम्ही भरपूर जोड देऊ शकता बाहीला. इतका कपडा आपला शिल्लक राहिलेला आहे जोड देण्यासाठी. जोड देऊन सुद्धा तुमचा यामध्ये कपडा शिल्लक राहणार आहे. म्हणजे पाहू शकता तुम्ही इतक्या मोठ्या मापाचं ब्लाऊज कट करून देखील कपडा तुमचा शिल्लक एक्स्ट्रा राहतो, त्यामुळे कपडा कुठेही कमी पडत नाही. त्यामुळे ही पद्धत तुम्ही वापरा. पण जेव्हा डायरेक्ट कपड्यावरती कट करतो त्यावेळी कापड खूप वाया जातं, वेस्ट जातं, पण ह्या पद्धतीमुळे अजिबात कपडा तुमचा एक्स्ट्रा जात नाही किंवा वाया जात नाही. तुमच्या लक्षात येतं पण जे भागावर मापे टाकले तो भाग कुठे ठेवायचा जेणेकरून आपला कपडा जास्तीत जास्त शिल्लक राहील. त्यामुळे ह्या पद्धतीमध्ये तुमचा कपडा अजिबात वेस्ट जात नाही. कितीही तुमच्या ब्लाऊजची छाती असू दे, ह्या ब्लाऊज पीसमध्ये तुमचं ब्लाऊज बसतंच. फक्त जर तुमची 3/4 बाही असेल तर तुम्हाला थोडं ब्लाऊज पीस एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर हे आपला 80 सेंटीमीटर ब्लाऊज पीस आहे. तर ह्यामध्ये आपला पूर्ण ब्लाऊज कट करून बसलेला आहे आणि कपडा देखील एक्स्ट्रा शिल्लक राहिलेला आहे. पण जर तुमची 3/4 बाही असेल तर तुम्हाला आणखीन थोडंसं कपडा एक्स्ट्रा घेण्याची आवश्यकता असते. पण जर तुमची नॉर्मल हाफ बाही असेल तर ह्यामध्ये पूर्ण बसून जातं. तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हाला ती खूप आवडेल. कारण ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीचं चुकेल वगैरे काही टेन्शन येणार नाही किंवा तुम्हाला पेपर कट करून ते व्यवस्थित पॅटर्न नावे घालून ठेवून त्याला परत शोधा असं काही लागणार नाही. कोणीही कधीही कोणत्याही मापाचं ब्लाऊज आणून दिलं, मापात त्याची मापे घेतली आणि ब्लाऊजवरती टाकली, लगेच कटिंग केलं, विषय संपतो. त्याला जपून वगैरे पॅटर्न ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर ही पद्धत खरंच खूप म्हणजे खूपच चांगली आहे. तुम्ही एकदा दोनदा वापरून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता आपला हा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.